कोविडच्या काळात दररोज 8-9 टन भाजीपाला वाटप करत होतो. त्यानंतर दररोज 2000 लोकांचं जेवण आपण होम टू होम आणि भाजीपाल्याचं पण किट करत होतो. आमच्या भागात त्यांना अशी कोणती सोसायटी नाही की 1.5 ते 2 लाख रुपयाचे टँकरचं म्हणजे बिल लागत नाही, म्हणजे त्यांना बरं आहे, कारण की पाण्याचा प्रेशर नाही, पाण्याचं नियोजन नाही आहे कुठलं. तर बऱ्याच सोसायट्यांमध्ये आपण बोरवेलचं काम करून दिलेलं आहे. 6 वर्षाचा पत्रव्यवहार दाखवला आहे मी तुम्हाला, अधिकाऱ्यांना किती फोन लावले सगळे माझ्याकडे रेकॉर्ड आहे. म्हणजे मी कुठलंही काम करताना म्हणजे जोपर्यंत काम पूर्ण होत नाही सहजासहजी मी त्याचा पाठलाग सोडत नाही, मी कंटिन्यू त्याच्यामध्ये फॉलोअपमध्ये असतो.
नमस्कार, nav maharashtra network मध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. सध्या आपण पाहतोय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार विशाल भाऊ आयर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी कार्यकर्ता म्हणूनच ते काम करत होते. खरं तर आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून त्यांना उमेदवारी निश्चित झाली. प्रभागात फिरतायत, नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत. भाऊ, काय सांगाल, तुम्ही जेव्हापासून कार्यकर्ते होतात तेव्हापासून प्रभागातले कशा पद्धतीनं प्रश्न सोडवले?
मी या ठिकाणी कोविडच्या काळात दररोज 8-9 टन भाजीपाला वाटप करत होतो. त्यानंतर दररोज 2000 लोकांचं जेवण आपण होम टू होम आणि भाजीपाल्याचं पण किट करत होतो. ते झाला कोविडचा. त्याच्यामध्ये पेशंटचं त्याच्यानंतर कोविड व्हॅक्सिन देण्यापासून पेशंट नेण्यापासून सर्व गोष्टीची ते केलं. त्याच्यानंतर आज जर तुम्ही पाहिलं तर रामायण मैदानावरती 2 पाण्याच्या टाक्या आहेत, त्यांचं काम रखडलं होतं. मी वेळोवेळी पत्राव्यवहार करून अधिकाऱ्यांना बोलून त्या रामायण मैदानाच्या त्या ठिकाणच्या पाण्याच्या टाक्या दोन्ही चालू करून घेतल्या. दुसरं म्हणजे रोडचे प्रश्न गंभीर होता. आमच्या इथं सावतामुळे मंदिराच्या खालचा उताराचा रोड, त्याच्या मागचे सगळे खड्डेमय रोड होते, तो रोड पण मी पूर्ण करून घेतला. त्याच्यामध्ये अजून बरंचसं काम बाकी आहे. मी अधिकाऱ्यांना पण वारंवार विचारलं की बाबा 9.5 कोटीचं टेंडर होतं, काम बाकी आहे, ते पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर 16 सेक्टरमधले जे काय सिमेंटचे कॉन्क्रीटचे रोड झाले ते पण काम थांबलं होतं. त्याच्यानंतर तिथले जे ठेकेदार होते लष्करी, त्यांच्याशी बोललो, त्यांचे काही अडचणी होत्या त्या सर्व हे करून त्या ठिकाणी त्या कॉन्क्रीटचं पण काम पूर्ण करून घेण्यास आपण मदत केली. आता जर बघितलं तर छत्रपती संभाजी महामार्ग म्हणजे सिटी प्राईड रोडला, त्या रोडची तर परिस्थिती एवढी गंभीर होती की त्या साईडला रोडच नव्हते, म्हणजे गुडघ्याभर पाण्यातून सोसायटीतून यायला लागायचं. त्या ठिकाणी आल्हाट बंधूंची जागा होती, त्यांच्याशी बोलून आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी मार्ग काढून त्यांच्या म्हणजे त्या ठिकाणी रोड करून घेऊन पूर्ण पूर्ण रोड करून घेतलेला आहे त्या काळात. म्हणजे त्यांच्याशी वारंवार बोलून त्यांचं अबपत्र भरून TDR करून तो रोड हस्तांतर करून घेऊन त्या साईडला रोड करून घेतला. असं पाहिलं तर सिल्वर जिमचा भाग आहे, त्या साईडला पण आपण काम केलं आहे रोडचं. ज्या ज्या सोसायट्यांमध्ये पाण्याचे प्रॉब्लेम होते मधल्या काळात, मग आता तुम्ही जर पाहिलं तर शिव रोडच्या अलीकडं आणि शिव रोडच्या पलीकडं खूप फरक आहे. शिव रोडच्या अलीकडं मला तर वाटतं टँकरच नाही आहे. आमच्या भागात आहे ना अशी कोणती सोसायटी नाही की 1.5 ते 2 लाख रुपयाचे टँकरचं म्हणजे बिल लागत नाही, म्हणजे त्यांना बरं आहे, कारण की पाण्याचा प्रेशर नाही, पाण्याचं नियोजन नाही आहे कुठलं.
तर बऱ्याच सोसायट्यांमध्ये आपण बोरवेलचं काम करून दिलेलं आहे. आज ज्या ठिकाणी अपघाती म्हणजे जो भाग होता त्या ठिकाणी आपण गतिरोधकची मागणी करून गतिरोधक बसून घेतलेले. आज जर तुम्ही बघितलं रिव्हर रेसिडेन्सी चौकामध्ये मागच्या एक वर्षापूर्वी एक महिला आपले MJ सोसायटीमधली लहान मुलाला घेऊन चालली होती, तर त्या ठिकाणचं जो हायस्टेटचा पोल सेंटरला होता, त्याच्यामुळे काय अडथळे होते वारंवार पत्र, त्या ठिकाणी त्या महिलेचा मृत्यू झाल्यानंतर ते हायस्टेट लाईन करून त्या ठिकाणी आपण पेंटचे सगळे पट्टे मारून गतिरोधक वगैरे सगळं त्या पद्धतीने करून घेतलेले. परत त्याच्यानंतर लाईटची समस्या असेल, आता आहे ना ट्रान्सफॉर्मरची आहे ना जाधववाडी भागात लाईटची खूप समस्या होती. 2 ट्रान्सफॉर्मर मागून म्हणजे आपण पत्रेवर केला, त्यातला एक ट्रान्सफॉर्मर त्यांनी बसवून दिलेला आहे, तरी अजून आपल्याला त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर वाढवण्याची गरज आहे. आज जर पाहिलं तर सिटी रोडला पण लाईटचा प्रॉब्लेम होता, तो पण तिथला तो डिओ इकडे आहे ना उडसविलच्या भागामध्ये हे करून ते लोड शेडिंगचं म्हणजे अधिकाऱ्यांशी बोलून असे बरेच काही कामं आहेत की. आणि त्याच्यानंतर समजा आरोग्याविषयी समस्या असेल तर त्यामध्ये पण सर्व नागरिकांना आपण मदत केलेली, शालेय समस्या असेल, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण काम करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याकडं कुठलंही पद नसताना.
नक्कीच, परंतु सत्तेत नसताना अनेक अडचणी निर्माण होतात अशा प्रश्नांना. सध्या नागरिकांनी तुम्हाला जर pimpri chinchwad महानगरपालिकेत जर पाठवलं प्रतिनिधित्व करण्यासाठी, अनेक असे जे काही प्रश्न आहेत ते वेळोवेळी सुटतील आणि मार्गी लागतील.
का नाही लागणार, कारण की आमच्याकडे सत्ता नसताना एवढी कामं केलेली आहे. आणि मी म्हणतोय म्हणून नाही, जे लोक मला लागतात त्यांनी आपण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. जे काही गोष्ट जे काही काम करायचं ते म्हणजे होणार आहे तर होणार आहे, नाही तर नाही. मी तुम्हाला खोटं वाटत, नैसर्गिक नाल्याच्या तुम्ही आले होते शाळेच्या तिथं 6 वर्षाचा पत्रव्यवहार दाखवला आहे मी तुम्हाला, अधिकाऱ्यांना किती फोन लावले सगळे माझ्याकडे रेकॉर्ड आहे. आज आहे ना तो नाला सोसायटीमधून घरापासून जातो. म्हणजे मी कुठलंही काम करताना म्हणजे जोपर्यंत काम पूर्ण होत नाही सहजासहजी मी त्याचा पाठलाग सोडत नाही, मी कंटिन्यू त्याच्यामध्ये फॉलोअपमध्ये असतो. एकदा जर मला काम सांगितलं तर मी जरी पुढला माणूस विसरून गेला तर मी विसरत नाही. आजही बघितलं तर 6 वर्षाचा माझा फॉलोअप आहे आणि त्या फॉलोअपचं रूपांतर असं झालं आहे की त्या नैसर्गिक नाल्याचे ते म्हणजे पाईपलाईनद्वारे 2 कोटीचं टेंडर मंजूर झाले. फक्त आता इलेक्शनच्या कालावधीमध्ये काम चालू आहे ना, ते पण काम चालू होईल.
नक्कीच. खरं तर आज आपण पाहिलं प्रभाग क्रमांक 2 मधून विशाल भाऊ आहेर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून सध्या आता त्यांना उमेदवारी निश्चित झाली. ते प्रभागातले सध्या आता नागरिकांचे प्रश्न जाणून घेतात, परंतु त्यांनी आजपर्यंत जी काही त्यांच्या कारकिर्दीमध्ये निष्ठावंत राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी कामकाज पाहिली, त्याच कामकाजाचा सध्या आत्ता त्यांनी पाढा वाचला आहे. त्यामुळे नागरिक निश्चितच माझ्या पाठीशी उभं राहतील, मला मतदान करतील आणि निश्चितच मला महानगरपालिकेमध्ये पाठवण्याची संधी नागरिक देतील असा ठाम विश्वास सध्या विशाल भाऊ आहेर यांना आहे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी nav maharashtra network ला अपडेट राहा. nav maharashtra network साठी विकास चौधरी, pimpri chinchwad, moshi.